जम्मू काश्मीरमधील पहलगाम परिसरात पाकिस्तान धार्जिण्या अतिरेक्यांनी पर्यटकांवर धर्म विचारून केलेल्या भ्याड हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ Pune शहर शिवसेनेच्या वतीने आज स्वारगेट चौकात जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलंय. या निषेध आंदोलनात पाकिस्तानच्या दहशतवादी प्रवृत्तीचा निषेध करत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देण्यात आली. दहशतवाद असाच संपवला जातो असा ठाम संदेश शिवसेनेच्या वतीने जनतेसमोर मांडण्यात आला. Shivsena शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे म्हणाले की हा हल्ला फक्त भारतातील काही पर्यटकांवर नव्हे तर भारतीय माणुसकीवर झालेला घात आहे. आम्ही आज शांत बसणार नाही. पाकिस्तान आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जे धर्माच्या नावावर निर्दोष लोकांवर हल्ले करतात त्यांना कडक उत्तर दिलं जाईल. या भ्याड कृत्याचा बदला पाकिस्तानच्या हद्दीतच घेतला जाईल. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवासेना, महिला आघाडी व इतर अंगीकृत संघटनांचे कार्यकर्ते प्रचंड संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. स्वारगेट चौकात आंदोलनावेळी घोषणाबाजी, देशभक्तीपर नारे आणि भारत माता की जयच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला होता. शिवसेनेने केंद्र सरकारकडे अशी मागणी केली की या हल्ल्याचा योग्य आणि ठोस बदला घेतला जावा आणि भविष्यात अशा दहशतवादी हल्ल्यांना आळा बसावा यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानविरुद्ध कठोर भूमिका घेतली जावी. या आंदोलनाच्या निमित्ताने पुणेकरांनी शिवसेनेच्या या देशभक्तीपर पवित्र्याला जोरदार प्रतिसाद दिलाय. यावेळी Shivsena Pune शहर प्रमुख नाना भानगिरे, उपजिल्हा प्रमुख अमर घुले, पंकज कोंद्रे, सुदर्शना त्रिगुणाईत, आनंद गोयल, लक्ष्मण आरडे, सुनील जाधव, सुधीर कुरुमकर, विकी माने, गौरव साईनकर, विकास भांबुरे, दत्ता खवळे, नवनाथ निवंगुणे, अभिजित बोराटे, गणेश काची, शंकर संगम, संदीप शिंदे, दीपक कुलाळ, आकाश रेणुसे, सुरेखा पाटील, महेंद्र जोशी, निलेश जगताप, तुषार मरळ, अक्षय तारू, उद्धव कांबळे, संदेश पावसकर, गडकरी सर, प्रशांत डावी, नागेश अडसूळ, अकबर शेख, विशाल सरवदे, प्रणव थोरात व असंख्य शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी पाकदार्जीन असलेल्या मुसलमानांनी नावं विचारून, धर्म विचारून जो भ्याड हल्ला केलेला आहे, त्याबद्दल Pune शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध आणि त्या अतिरेक्यांना या ठिकाणी फाशीची शिक्षा देण्यात आलेली आहे. आणि या भ्याड हल्ल्यामध्ये जे सव्वीस जण मृत्युमुखी पडलेले आहे त्यांना मी या ठिकाणी Pune शहर शिवसेनेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ज्या पाक दार्जिन मुसलमानांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे त्या अतिरेक्यांना जशास तसं उत्तर या ठिकाणी दिलं जा पाहिजे. त्यासाठी सरकारच्या पाठीमागे संपूर्ण Maharashtra तील शिवसैनिक सरकारच्या पाठीमागं आहे आणि सरकारने लवकरात लवकर या अतिरेक्यांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा या ठिकाणी दिली पाहिजे. ज्यावेळेस ज्यावेळेस भ्याड हल्ला झाला होता त्यावेळेस सर्जिकल स्ट्राईक या ठिकाणी केलेली होती, त्याच पद्धतीने सरकारने पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक केली पाहिजे आणि या हिंदुस्थानावर, या भारतावर पुन्हा एकदा अशी कुठलीही घटना घडू नये म्हणून जशाच तसं चांगलं उत्तर या ठिकाणी त्या ठिकाणी दिलं पाहिजे म्हणून Pune शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. आणि सरकारला विनंती आहे की जे पर्यटन जम्मू काश्मीरला अडकलेलं आहे त्यांना सुखरूप लवकरात लवकर त्यांच्या घरी पोहोचवावं अशी आम्ही सर्व Pune शहरातल्या शिवसैनिकांनी सरकारकडे मागणी केलेली आहे.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.